नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये डिसेंबर महिन्यात कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. पण डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. पण डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. आणि या तेजीमध्ये अखेर डिसेंबर महिन्यात कापसाचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची जी भाव पातळी आहे ती सध्या एकोणसत्तर ते बहात्तर सेंट्सच्या दरम्यान आहे.
आणि लक्षात घ्या, डिसेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून कापसाच्या भावाला शंभर टक्के आधार मिळणार आणि हा कापसाचा भाव सुरुवातीला आपल्याला डिसेंबर महिन्यात पंच्याहत्तर सेंट्स पर्यंत आणि अनुकूल परिस्थिती आली तर एकतीस डिसेंबर पर्यंत हा जर भाव आपल्याला ऐंशी सेंट्सच्या दिशेनं वाटचाल करताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे इथं जाणकारांचं स्पष्ट मत. आता याचा देशातील कापसाच्या भावावर काय परिणाम होणार तर लक्षात घ्या, देशामध्ये कसं आहे, सध्याच्या कंडिशनला कापसाचा भाव सहा सातशे ते सात पाचशेच्या दरम्यान आहे. आणि देशामध्ये खऱ्या अर्थानं सांगतो तुम्हाला, जिनिंग या कापूस खरेदीत आणखीन उतरल्याच नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की याच्याबरोबरच आता तुम्हाला सांगतो, जो कापसाचा उत्पादनाचा अंदाज आहे तो पण भविष्यात कमीच येणार आहे आणि दुसरीकडे शिल्लक साठा अजिबात नाही. म्हणजे डिसेंबर महिन्यात कुठंतरी जिनिंग मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करणार आणि महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही असणाऱ्या या ठिकाणी आघाडीने सांगितले की डिसेंबर महिन्यात आम्ही शेतकऱ्याच्या मालाचा बाजारभाव या ठिकाणी वाढवून देऊ. आता याच्यामुळे होणार कसं की जो कापसाचा भाव आहे तो शंभर टक्के आपल्याला डिसेंबर महिन्यात याच्यामुळे सुधारताना दिसणार. अपेक्षा तर भरपूर आहे, पण कमीत कमी तुम्हाला सांगतो सध्याच्या भावाचा जर विचार केला तर याच्यापेक्षा एक कमीत कमी तीनशेची तेजी डिसेंबर महिन्यात कापसाच्या भावात दिसू शकते आणि कापसाची भाव पातळी ही डिसेंबर महिन्यात आपल्याला शंभर टक्के कमीत कमी सात हजार ते जास्तीत जास्त सात हजार आठशेच्या दरम्यान दिसू शकते. आणि जर या अनुकूल घडामोडीमध्ये कापसाचा भाव तुम्हाला सांगतो एकतीस तारखेपर्यंत म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत आठ हजाराच्या आसपास पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको, कारण कापसाचं भविष्य शंभर टक्के उज्ज्वल आहे हे मात्र खरं. आता भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती पाहण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.